मी सूरज भगवान नरोडे, MBA विद्यार्थी असून आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठात MBA येथे शिकत आहे व शहीद भगतसिंग वसतिगृहाचा विद्यार्थी आहे. तरी वसतिगृहात अनेक समस्यांना आम्ही सर्व विद्यार्थी तातडीने म्हणजे समस्यांना पुढे जात आहोत. जसं पाण्याची समस्या आहे, बाथरूममध्ये क्लिनिंग नसण्याची कारणे इत्यादी समस्यांना आम्ही समोरे जात आहोत. इथं आम्हाला गरम पाण्याची सोय नाही. खूप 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 दिवसापासून तुम्ही बघू शकता, गार पाण्यापासून आम्ही सर्व विद्यार्थी आंघोळ करत आहोत. आणि त्यातल्या त्यात आता हे 10-12 दिवसांपासून पाण्याचा खूप शॉर्टेज झाला आहे, त्यामुळे पाण्याची उपलब्धताच नाही आहे. तरी आम्ही सर्व गोष्टींसाठी पाण्यासाठी खूप हतबल झालो आहोत. आणि 2-3 दिवसापासून सर्व मुलांनी आंघोळ केलेली नाही आहे. सर्वांना हो, गार पाण्याची पूर्ण गार पाणी पण नाही आहे आणि गरम पाण्याचा तर विषयच नाही.
इथे गार पाणी सुद्धा येत नाहीये. किती दिवसापासून ही समस्या आहे?
तरी सर हे 10-12 दिवसापासून आम्ही अनुभवत आहोत.
ठीक आहे, धन्यवाद.
आणि आम्ही खूप खूप वेळेस वाल्यांना यांना त्यांना कॉल केले, पण त्यावर काहीही म्हणजे उपाय झालेला नाही, कारवाई झालेली नाही आहे.
कारवाई नाही.
आणि ते म्हणजे इथं व्हिजिट पण दिलेली नाही.
आमची प्रशासनाला तात्काळ करून द्यावी ही सुटका ही विनंती.
विनंती आहे सर्व विद्यार्थ्यांना, सर्व विद्यार्थ्यांची सूचना आहे, यांना तात्काळ यावर कारवाई करण्यात यावी. धन्यवाद.